बोला.
Shabdgandh Sahityik Parishad आज जवळजवळ 16 साहित्य संमेलनं या परिषदेची झालेली आहे. बोलता बोलता एवढा मोठा वटवृक्ष हा झालेला आहे. त्याचं बीज, त्याची वाढ, त्याचं मोठेपण हे सगळं पाहता आलं. आज आज शब्दगंध म्हणजे एक विचार आहे. शब्दगंध म्हणजे एकी आहे. शब्दगंध म्हणजे सर्वांना बरोबर घेऊन जाणारी एक संस्था आहे. शब्दगंध म्हणजे कुठलाही भेदाभेद नाही, कुठलाही नाही, लहान मोठासुद्धा नाही. अगदी मी पडल्या पडल्या पाहिल्या, एकदम छोट्या छोट्या मुलीसुद्धा शब्दगंधच्या स्टेजवर कविता सादर करतात आणि हे शब्दगंधचं फार मोठं आहे विचार. आज शब्दगंधला महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव झालेलं आहे. अनेकांना वाटतं की आपण शब्दगंधाच्या व्यासपीठावर गेलो पाहिजे, असलो पाहिजे आणि हे शब्दगंधाचं मोठेपण आहे. या सगळ्यात बापूसाहेब मला एक गोष्ट आठवते किंवा वाटतं की या शब्दगंध म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं एकी फार महत्त्वाची. कुणाच्या डोक्यात हेवे नाहीत, कुणाच्या डोक्यात दावे नाहीत. कोणी हा कोणी तिकडं मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, अजिबात नाही. आपण बघतो आहोत, अध्यक्ष असतील, सगळेच पदाधिकारी, सुनील आहे, सगळे पदाधिकारी, पाटील आहेत, बापूसाहेब आहेत, आपण सगळेच आहोत. वाढता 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 आज एवढं मोठं झालेलं आहे शब्दगंध. मी तर म्हणेल या शब्दगंधचे 70, 75, 100 संमेलन आपले होतील, कारण ही पालखी आहे, ही पुढे चालूच राहणार आहे. कारण त्याचं मूळ तुम्ही इतकं घट्ट केलं आहे, त्याला पाणी समतेचं त्या इतक्या याचं इतकं छान दिलेलं आहे की त्याला कधीच धक्का लागणार नाही. ते वाढत राहणार आहे, ते पुढे जात राहणार आहे. आणि या शब्दगंधाची जी टीम आहे, जे पदाधिकारी आहे, बापूसाहेब खूप छान आहे, खूप छान आहे. कुणाच्या डोक्यात मला हे पाहिजे, मला ते पद पाहिजे, मला हे पद पाहिजे, अजिबातच नाही. आणि हे सगळ्या संस्थेमध्ये, कुठल्याही संस्थेमध्ये हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. नाही तर मग आपण बघतो खूप मोठमोठ्या संस्था महाराष्ट्रामधल्या आपल्यासमोर उभ्या राहिल्या, आपल्यासमोर मोठ्या झाल्या आणि आपल्यासमोर एक दिवस असं झालं की ते संमेलनं बंद पडले, संस्था बंद पडल्या आणि बाकीचं सगळं बंद पडलं. म्हणून मी म्हणतो की ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ सगळ्यांच्या हृदयामध्ये भिडलेली आहे. ती खूप पुढे पुढे जावं, खूप खूप यश मिळो आणि तुम्ही सर्व आलात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि मी थांबतो.